तर आज आम्ही चाललोय पवई शिवधाम मंदिरमध्ये. आता आम्ही विठ्ठलवाडी रेल्वे स्टेशन आहे आणि तिथून 1.2 किलोमीटर्स लांब आहे ते मंदिर. आम्ही चालत चालत जाणार तिथपर्यंत. तर चला मग दाखवतो आज कसं जायचं आणि कसं आहे ते मंदिर. तर मित्रांनो, आम्ही त्या मंदिराच्या एंट्रन्स इथे उभे आहे आणि आज जाण्याच्या आधी तिथे आपल्याला पहिला बाहेरच बुध, गुरु, शुक्र असे वेगवेगळ्या ग्रहांच्या प्रतिमा पाहायला मिळतात. आणि तिकडे मागे ते पाहू शकता ते मंदिर आहे. चला आम्ही एक्साइटेड आतमध्ये जायला. तर आज जाऊन पाहूया कसं मंदिर आहे ते. तर मित्रांनो, आपण जेव्हा एंट्रन्सवरून पहिल्यांदा आतमध्ये येतो त्यावेळी इथे शेषनागावर बसलेले आपल्याला विष्णू पाहायला मिळत आहे. इकडे पल्लवी पुढे दाखवतो तुम्हाला. इकडे विष्णू शेषनागावर बसले आणि इकडे बेंबीतून जन्म झाला आपल्या ब्रह्मदेवाचा. इथं दाखवलंय की ब्रह्मदेव दिसतो बेंबीतून बाहेर. इकडे शक्यतो गरुड देव आहेत. आणि परत हा इकडे भाग दिसतोय ओपन, पाहू शकता इकडे पूर्ण ओपन भाग आहे. आणि त्या ओपन भागासमोर तिकडे आपल्याला मंदिर,
भीड़ भीड़ कुछ नहीं.
ओपन भागासमोर आपल्याला, त्या ओपन भागासमोर आपल्याला एक मूर्ती दिसते, सुंदर अशी मोठी मूर्ती आहे. इकडे पाणी आहे आणि मंदिराची प्रतिकृती आहे का. तो सध्या गर्दी नाही आहे, पण हळूहळू खूप गर्दी होईल. आपण इथे खाली आलो मित्रमैत्रिणींनो आणि खाली येताच नटराजाची इकडे मूर्ती आहे. आणि जस्ट आपण आत आलो का तिकडे आपल्याला जायचं आहे. हे आलं पवित्र गुफेकडे जाण्याचा मार्ग. तर पाहूया आपण ती पवित्र गुफा कशी असते. तर मित्रांनो, आपण या पवित्र गुफेच्या साईडला आलो आणि इकडे पाहू शकता श्री गणेश परिक्रमा ती कहाणी होती की गणेशांनी आपल्या शंकर आणि पार्वतींना फेरी मारली होती एका जगाचं पूर्ण फेरी मारण्याच्या उद्देशाने. आणि इकडे वसुधैव कुटुंबकम अर्धनारीश्वराचं रूप आहे. तर तिकडे वेगवेगळ्या देवींचे नाव आहेत, महासरस्वती, महादुर्गा, महाकाली आणि ही काही गायत्री देवी आहे, नाव तिथं नाही पण ही गायत्री देवी आहे. कदाचित बोर्ड राहिला ना त्यांचा लिहायचा. आणि इकडे आपल्याला साईबाबा पण पाहायला मिळतात, साईबाबा आहेत.
आतमध्ये आपल्याला 108 शिवलिंग आणि अमरनाथ जे शिवलिंग आहे ते पाहायला मिळतं आणि गणपती वगैरे अशी विविध जे देव देवता आहेत त्यांच्या तुम्हाला मूर्त्याही पाहायला मिळू शकतात. पाहू शकता राम, सीता, जानकी, हनुमान या सगळ्यांच्या तुम्ही मूर्त्या पाहू शकता. खूप सुंदर मंदिर आहे एकाच जागी खूप वेगवेगळ्या प्रकारच्या देवी देवतांच्या मूर्त्या तुम्हाला इथे पाहायला मिळतात.